व्हायरल VIDEO वारीचा आहे. वारीत अगदी लहान मुलांपासून ते वयोवृद्धांपर्यंत अनेक जण पायी चालताना दिसत आहेत. पण या सगळ्यात भर उन्हात डोक्यावर पदर घेऊन आजी वारी बघायला आले आहेत. एवढंच नाही तर रस्त्याच्या कडेला उभं राहून त्या वारकऱ्यांसाठी खास गोष्ट करताना दिसत आहेत, जी सोन्यापेक्षा लाख मोलाची आहे. तर असं या व्हिडिओमध्ये काय झालेलं आहे पहा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. आता ही जी सोन्यापेक्षा लाख मोलाची जी गोष्ट आहे ती काय आहे पहा. आजी पिशवीत शेंगा भरून घेऊन आले आहेत. तसेच मूठ भरून शेंगा आजी वारीत चालणाऱ्या प्रत्येकाच्या हातात देताना दिसत आहेत. वारकऱ्यांची सेवा करणाऱ्यांसाठी प्रत्येकजण काही ना काही करण्याच्या प्रयत्नात असतो. आपण केलेली सेवा वारकऱ्यांकडून विठुरायांपर्यंत पोहोचावी हेच यामागचं उद्देश असतं. त्यामुळे आजी श्रीमंत नाही, तिच्याकडे पैसे नाही, पण तिच्याकडे मनाची श्रीमंती आहे. त्यामुळे आजी पिशवी भरून शेंगा वारकऱ्यांसाठी घेऊन आली आहे. तसेच प्रत्येक वारकरी सुद्धा रखुमाई आजींच्या रूपात आली असं समजून तिच्याकडून थांबून थांबून शेंगा घेताना दिसत आहेत. खरंच त्या शेंगा लाख मोलाच्या आहेत अशा कमेंट्स बऱ्याच युजरांनी केलेल्या आहेत. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा.